आगामी निवडणुकीमध्ये भाजपचे सरकार येईल असा विश्वास पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी व्यक्त केला. रेनगर येथील घरकुलांच्या लोकार्पण सोहळ्यात ते बोलत होते.
सोलापूर येथील कुंभारीच्या रेनगर येथे असंघटित कामगारांसाठी पहिल्या टप्प्यात पंधरा हजार घरे बांधण्यात आली आहेत. त्याचा लोकार्पण सोहळा आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते संपन्न झाला. पाच कामगारांना मोदी यांच्या हस्ते त्या घरांच्या चाव्याचं वाटप करण्यात आलं.
माननीय प्रधानमंत्री जी से अनुरोध है कि वे इन लाभार्थियों को घरों की चाबी सौंपकर लोकार्पण करें. सुनीता मुदप्पा जगले और उनके पति मुदप्पा मरप्पा जगले अभी न्यू जगजीवन राम झुग्गी झोपड़ी में रहते हैं और अपने खुद के घर में, मकान में वो अब जाएंगे. लता विजय दसरी और उनके पति विजय नारायण दसरी दत्तनगर के गिरी झुग्गी झोपड़ी में रहते हैं और उनको आज खुद का मकान इस रेनगर हाउसिंग फेडरेशन में प्रधानमंत्री आवास योजना के तहत मिला है.
कार्यक्रमास मुख्यमंत्री eknath shinde, राज्यपाल रमेश बैस, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि प्रकल्पाचे संकल्पक नरसय्या आडम मास्तर व्यासपीठावर उपस्थित होते. यावेळी मोदी म्हणाले की महाराष्ट्राचा गौरव माझ्यामुळं वाढत आहे असं मुख्यमंत्री eknath shinde म्हणाले. हे ऐकायला चांगलं वाटतंय, राजकारण्यांना तर ते अधिक चांगलं वाटतं, पण श्रीमान शिंदेजी, महाराष्ट्रातील जनतेच्या कष्टामुळं आणि प्रगतशील सरकारमुळं महाराष्ट्राचं नाव देशात उंचावत आहे. कामगारांसाठी आम्ही जो संकल्प केला होता तो आज पूर्ण होत आहे.
अभी मैं माननीय मुख्यमंत्री जी को सुन रहा था, उन्होंने एक बात कही कि मोदी जी के कारण महाराष्ट्र का गौरव बहुत बढ़ रहा है. श्रीमान शिंदे जी, ये सुनकर तो अच्छा लगता है और पॉलिटिशियन को तो ज्यादा अच्छा लगता है, लेकिन सच्चाई ये है कि महाराष्ट्र का नाम रोशन हो रहा है महाराष्ट्र की जनता के परिश्रम और आप जैसी प्रगतिशील सरकार के कारण हो रहा है और इसलिए पूरा महाराष्ट्र बधाई के पात्र है.
या सोहळ्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी प्रचंड भावूक झाले. रेनगर येथील घरे जेव्हा मी पाहिली त्यावेळी वाटलं की आपल्यालाही लहानपणी राहायला असंच घर मिळालं असतं तर. हे वाक्य उच्चारताच मोदी प्रचंड भावूक झाले. त्यांचा गळा दाटून आला, त्यांना गहिवरून आलं, पुढे शब्दही फुटेना. लहानपणीचे दुःख आठवून मोदी दोन मिनिटे बोलू शकले नाहीत, एवढे मोदी भावूक झाले होते.
बनी देश की सबसे बड़ी सोसाइटी का लोकार्पण हुआ है और मैं जाकर के देख के आया, मुझे भी लगा कि काश मुझे भी बचपन में ऐसे घर में रहने का मौका मिला.
ये चीजें देखता हूं, मन को इतना संतोष होता है। हजारों परिवारों के सपने जब साकार होते हैं।
पुढचे काही मिनिटे तर ते कातर स्वरातच बोलत होते. ही घरे जेव्हा मी पाहतो त्यावेळी मला प्रचंड आनंद वाटतोय. हजारो कुटुंबांचं स्वप्न साकार होत आहे. या कामगारांचे आशीर्वाद हीच माझी सर्वात मोठी पुंजी आहे. मी जेव्हा या प्रकल्पाचं भूमिपूजन केलं होतं त्यावेळीच घरांची चावी देण्यासाठी मीच येईन अशी गॅरंटी दिली होती. मोदींनी ती गॅरंटी पूर्ण केली आहे असंही मोदी यांनी सांगितलं. यावेळेस महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री eknath shinde यांनीही आपलं भाषण केलं आणि येथे उपस्थितांसह पंतप्रधान नरेंद्र मोदींनाही त्यांचं भाषण आवडलं.
प्रधानमंत्री आवास योजना के तहत रे नगर देश की सबसे बड़ी श्रमिक कॉलोनी होगी. रे का अर्थ किरण होता है. साढ़े नौ साल पहले आदरणीय मोदी जी का इस देश के प्रधानमंत्री के पद पर विराजमान होना पूरे देश के लिए रे ऑफ होप यानी आशा की एक किरण थी और मोदी जी के रूप में उस रोशनी ने आज पूरा देश को प्रकाशमय कर दिया है. ये वास्तवता है, ये कटु सत्य है, ये हमारा अनुभव है.
यावेळेस बोलताना त्यांनी पंढरपूरच्या विठ्ठल आणि सोलापूरच्या सिद्धेश्वरांना नमन करतो असा उल्लेख केला. त्याचबरोबर बावीस तारखेला होणाऱ्या अयोध्येतील मोठ्या उत्सवासंबंधी त्यांनी अधिक माहिती दिली. त्याचबरोबर सोलापूरचा आणि माझा संबंध खूप जुना आहे असं त्यांनी सांगितलं. हे बोलताना ते म्हणाले की माझ्या गावी देखील पद्मशाली लोक राहतात आणि त्याची मला मोठी मदत झालेली आहे. हे वाक्य उच्चारताच उपस्थितांनी एकच टाळ्या आणि शिट्ट्यांचा गजर केला. त्यानंतर सोलापूरची आठवण सांगताना ते म्हणाले की सोलापूरकरांनी मला अनेक आठवणी दिल्या आहेत. त्यापैकी एक म्हणजे माझा विणलेला फोटो एका विणकरांनी मला या ठिकाणी दिला होता, तो अजूनही मला आठवत आहे. त्याचबरोबर आपल्या जॅकेटविषयी त्यांनी आज गुप्तता सोडली आणि ते म्हणाले, मी जॅकेट जे घालतोय त्यापैकी बरेच जॅकेट हे सोलापुरातील एक व्यक्ती मला देतोय आणि आज त्या व्यक्तीची भेट ही माझी झाली आहे. असं म्हणताना त्यांनी सोलापूरची नाळ कितपत आपल्यासोबत जुळली आहे हे दाखवून दिलं. या कार्यक्रमास लाखो नागरिकांची उपस्थिती होती. त्याचबरोबर या कार्यक्रमासाठी पोलिसांनी तगडा बंदोबस्त लावला होता. या त्यांच्या कार्यक्रमाचं थेट प्रक्षेपण विविध वाहिन्यांवरून करण्यात आलं.